झरी जामणी तालुक्यातील येडशी ते मुकुटबन या मार्गाची अतिशय पावसाने दयनीय अवस्था केल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून या मार्गाने कित्येक गावातील नागरिक व शाळकरी विद्यार्थी ऑटोने ये जा करतात. मात्र रस्त्याने चिखलच चिखल झाल्याने वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अजूनपर्यंत कोणतेच पदाधिकारी या मार्गाने फिरकून सुद्धा पाहिले नाही. आज कसाबसा जीव वाचवून प्रवास करावा लागत आहे. उद्या जर कोणाला काही झाले आणि जीवितहानी घडली तर नेमके दोषी कोणाला ठरवणार, हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. येडशी ते मुकुटबन सहा किलोमीटर आहे. मात्र कंपनीपासून येडशीकडे जात असताना जणू आपण नॅशनल हायवेने जात आहोत की काय असं बाईक स्वारांना वाटते. असा येडशी ते मुकुटबन येथील रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सध्या शेतकऱ्याने अतिक्रमण केल्याने जणू पाच फुटाचा रस्ता बंद आहे. समोरून वाहन आले तर पर्याय संपून जाते. संबंधित विभागाने व सत्तेतील आमदार साहेबांनी याकडे लक्ष देऊन काहीतरी तोडगा काढून विल्हेवाट लावावी अशी मागणी येडशी गावातील नागरिक करीत आहेत. ही माहिती झरी जामणी येथील संघर्ष भगत यांनी दिली.